अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज मी तुमच्यासोबत माझा अनुभव शेअर करणार आहे. मी जेव्हा अकरा गुरुवारचं व्रत सुरू करण्याचा प्रयत्न करत होती तर बरेच अडथळे येत होते, अडचणी येत होती. दोन महिन्यापासून मी ट्राय करत होती पण माझं गुरुवारचं व्रत हे सुरू होतच नव्हतं. आणि ज्या दिवशी गुरुवार होता तर सकाळी ठरवलं की आज मला उपवास करायचाच आहे, व्रत करायचंच आहे. तर मग मी सकाळी पटापट सगळं सामान आणला आणि पूजेला सुरुवात केली. आणि खूप अशी काही मांडणी वगैरे असं काही नाही, साधं सिम्पलच मी व्रत करायला सुरुवात केली. आणि जेव्हा व्रत सुरू केलं, मग अध्याय वगैरे झाले, सगळं पारायण वगैरे वाचून झालं, सगळ्या गोष्टी झाल्यानंतर संध्याकाळी वगैरे मला जो अनुभव आला तर तो खूपच वेगळा होता. ज्या गोष्टीची मी एक वर्षापासून वाट बघत होती तर त्याच गोष्टी घडल्यात. तर एवढी खुश झाली की तो आनंदच समजतच नव्हता की कसा व्यक्त करू. तर खूप भारी वाटलं त्यावेळेस की पहिल्याच गुरुवारी आपल्याला स्वामींचा आशीर्वाद पण भेटला, प्रचिती आली. तर माझ्यासाठी हे सगळं खूप वेगळं होतं, कारण मी हे व्रत पहिल्यांदाच करत होती. तर मला पहिल्याच गुरुवारी अनुभव आला मला. तर मी लास्ट इयर डिसेंबरमध्ये जेव्हा अक्कलकोट गाणगापूर दर्शनसाठी गेलेली तर त्यानंतर माझी खूप इच्छा होती की मला परत अक्कलकोट गाणगापूर जायचं आहे. आणि खूप मी प्रयत्न करत होती, प्रत्येक महिन्याला मी ट्राय करत होती की बुकिंग करते जाते, हे सगळं माझं चालूच वर्त होतं वर्षभर. पण जायला वेळच नाही भेटला किंवा बुकिंगच भेटत नाही आहे, काही ना काही कारणं येतच होती की मी तिकडे जाऊच नाही शकले. आणि माझी खूप इच्छा होती की मला परत जायचं होतं, परत जायचं होतं. आणि अक्कलकोट गाणगापूर दर्शनसाठी दर्शन करून पण आलो तरी पण आपल्याला असं वाटतं की आपण अजून जायला पाहिजे, अजून जायला पाहिजे, अजून राहायला पाहिजे. या सगळ्या गोष्टी खूप होतात. कारण की म्हणजे माझा पर्सनली अनुभव असा आहे की तिकडे जर गेलं ना तर तिकडून रिटर्न यायची इच्छा होतच नाही, पण आपल्याला तर घरी यायचंच आहे. आणि आल्यानंतरही असं वाटतं की कधी परत जाणार, हे सगळं चालूच असतं आणि हे माझ्या डोक्यात पण चालूच होतं. आणि आठ दहा दिवसाआधीच आम्ही विचार करत होतो की आम्हाला फि जायचं आहे अक्कलकोट गाणगापूर आणि कुरवपूर पण जायचं आहे. कुरवपूर बघितलं नव्हतं तर तिकडेही जायचं होतं. आणि हे आमचा खूप प्लॅन चालू होता, पण आम्हाला बुकिंग वगैरेही मिळत नव्हती. आणि हे सगळे प्रकार, कारण की आठ दहा दिवसाआधी तुम्हाला बुकिंग असं पण मिळत नाही ट्रेनची. तर खूप प्रयत्न करत होतो पण नाही काही झालं. पण जेव्हा मी गुरुवार सुरू केलेत तर त्याच दिवशी आम्हाला बुकिंग वगैरे पण मिळाली आणि सर्वच काही एकदम स्वामींच्या इच्छेनुसार त्यांना आम्हाला बोलवायचंच होतं, त्या हिशोबाने म्हणजे सगळ्याच गोष्टी अशा व्यवस्थित होत गेल्या. तर आम्हाला बुकिंग पण मिळालं. तर आम्ही पहिले कुरवपूर गेलो, कुरवपूरनंतर आम्ही गाणगापूर केलं आणि गाणगापूरनंतर आम्ही अक्कलकोटला गेलो. तर अक्कलकोटला बरोबर आम्ही मंगळवारी गेलो, पोचलो. माझा गुरुवार झाला आणि शुक्रवारचा गॅप, शनिवारचा आमचं बुकिंग भेटलं आम्हाला आणि आम्ही शनिवारी कुरवपूरसाठी निघालो. आणि कुरवपूर झाल्यानंतर आम्ही अक्कलकोट आणि गाणगापूरला आलो. आणि अक्कलकोटला आम्ही मंगळवारी आलो, तर मंगळवार बुधवार तिकडेच थांबलो आणि बुधवारी संध्याकाळी जेव्हा निघालो तर गुरुवारच्या सकाळी म्हणजे चार वाजता पहाटे आम्ही इकडे पोचलो घरी. आणि घरी आल्यानंतर मग परत सगळं साफसफाई वगैरे केली आणि मी माझा दुसरा गुरुवार सुरू केला. तर तिकडे पण आम्हाला एवढे अनुभव आलेत आणि इझिली आम्हाला दर्शन कुठे नाही झालं, ना कुरवपूरमध्ये, गाणगापूरमध्ये ना अक्कलकोटमध्ये इझिली दर्शन नाही झालं आहे आमचं. तिघं ठिकाणी खूप परीक्षा घेतल्या गेल्यात. खूप असे अनुभव आलेत आम्हाला तिकडे की आम्हाला इझिली ना हॉटेल्स मिळालेत ना दर्शन मिळालं. बरेचसे प्रॉब्लेम्स आलेत आमच्यासोबत तिकडे तिघं ठिकाणी. पण ते म्हणतात ना की परीक्षा घेतल्याशिवाय आणि डायरेक्ट इझिली तुम्हाला सगळं तर मिळणार नाही ना. तर सगळं काही असं चालू होतं आणि झालं सगळं व्यवस्थित दर्शन झालं, सगळं काही झालं. आणि जे काही अनुभव आलेत तिकडे ते पण मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करणारच आहे. तर असं मी माझा अनुभव तुम्हाला शेअर केला. तर मी एवढी खुश झाली ना की माझा पहिला गुरुवार झाला आणि मी लगेच अक्कलकोटला गेली दर्शनासाठी. आणि तिकडे पण मी समाधी मठात वगैरे जाऊन पण मी एक पारायण केलं तिकडे बसून वगैरे. तर ते सगळं मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. पण हा माझा पहिल्या गुरुवारचा अनुभव आहे आणि तो मी तुमच्यासोबत शेअर केला आहे आणि मी खूप खुश आहे. तर स्वामींकडे एवढीच प्रार्थना आहे की मला जो अनुभव आला तो प्रत्येक स्वामी भक्ताला येवो आणि प्रत्येकाची इच्छा पूर्ण हो अक्कलकोट जाण्यासाठी. श्री स्वामी समर्थ.